संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले? काय घडलं त्या रात्री? दंड. छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराजांचा पराक्रमी ज्येष्ठ पुत्र, विद्वान, शूर योद्धा आणि स्वराज्याचा खरा रक्षक. 1689 मध्ये औरंगजेबाने त्यांना पकडून भीषण छळ करून छत्रपतींचा वध केला. इतिहास सांगतो की महाराजांचे शरीर छिन्नविच्छिन्न करून नदीकिनारी टाकण्यात आले. पण त्या रात्री गावकऱ्यांनी जीव धोक्यात घालून त्यांचे तुकडे गोळा केले, कपड्यात गुंडाळले आणि अंत्यसंस्कार केला. चला तर बघूया पूर्ण माहिती. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान हे मराठा इतिहासातील सर्वात भावनिक, हृदयद्रावक पण प्रेरणादायी अध्याय आहे. संभाजी महाराजांचे बलिदान 11 मार्च 1689. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्येष्ठ पुत्र संभाजी महाराज हा अत्यंत विद्वान, शूर आणि कणखर राजा होता. ते 1657 मध्ये जन्मले आणि केवळ 9 वर्ष सिंहासनावर राहूनही त्यांनी औरंगजेबाच्या लाखो सैन्याशी सामना केला. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे मुघल सैन्याने संभाजी महाराज आणि कवी कलश यांना पकडलं. औरंगजेबाच्या दरबारात उभं केलं आणि धर्मांतराचा प्रस्ताव दिला. पण महाराज ठाम उभे राहिले. मी हिंदू आहे, हिंदूच राहीन. प्राण जाईल पण धर्म नाही सोडणार. औरंगजेबाने नंतर अकल्पनीय छळ केला. डोळे फोडले, नखे उपटली, जीभ कापली, शरीराचे तुकडे केले. महाराजांनी मृत्यूच्या छायेतही आपला धर्म, स्वराज्य आणि आत्मविश्वास सोडला नाही. बलिदान. 11 मार्च 1689 रोजी संभाजी महाराजांना छिन्नविच्छिन्न करून भीमा नदीच्या काठी फेकून देण्यात आलं. शरीराचे तुकडे वाऱ्यावर, पाण्यावर सोपवून मुघल निघून गेले. त्या रात्री गावकऱ्यांनी रात्री जीव धोक्यात घालून महाराजांचे अवशेष गोळा केले, कपड्यात गुंडाळले आणि गुपचूप अंत्यसंस्कार केला. त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र शोकमग्न झाला. बलिदानाचा संदेश. संभाजी महाराज गेले, पण त्यांचा विचार अमर झाला. त्यांनी दाखवून दिलं की धर्मासाठी, स्वाभिमानासाठी आणि स्वराज्यासाठी प्राण गमावणे हेच खरं बलिदान आहे. आजही त्यांचं बलिदान आपल्याला प्रेरणा देतं. संकटात हार मानू नये. धर्म, संस्कृती, स्वराज्य यांचं रक्षण करावं. अन्यायाविरुद्ध लढा द्यावा. शेवटी हेच म्हणावं, jay भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज.